नमस्कार, आपण पाहत आहात SMR News. जळगावात चड्डी गँगचा कहर, चाकू तलवारी घेऊन रात्री दरोडे, CCTV फुटेजमध्ये खळबळ. जळगाव शहरात चड्डी गँगने पुन्हा एकदा दहशत पसरवली आहे. रात्रीच्या सुमारास अंगाला तेल लावून चाकू आणि तलवारीसह ही गँग विविध भागामध्ये दरोडे घालत आहे. विशेषतः एका रात्री शहरातील 3 मंदिरे फोडल्याची धक्कादायक घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. गँगचे सदस्य नकाबपोश अवस्थेत अंगावर तेल लावून पकडणे कठीण करतात आणि झटपट पळ काढतात. जळगाव पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेत तपास सुरू केला आहे. CCTV फुटेजच्या आधारे गँगच्या हालचालीचा मागोवा घेतला जात आहे. स्थानिक नागरिकांमध्ये दहशत पसरली असून रात्रीच्या वेळी सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि संशयास्पद हालचालीची माहिती तात्काळ कळवण्याचे आवाहन केले आहे. चड्डी गँगचा तपास कधी यशस्वी होणार? जळगावात सुरक्षितता कधी परत येणार? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडलेले राहा. धन्यवाद.